आपण जे अन्न खातो तसंच आपण होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, जेवण बनवणाऱ्याच्या भावना आणि जेवताना आपल्या मनाची अवस्था दोन्ही गोष्टी थेट आपल्या आरोग्यावर परिणाम करतात. म्हणजेच अन्न हे केवळ शरीरासाठीच नाही, तर मनासाठी सुद्धा एक औषध आहे. नमस्कार, मी DrYogeshChavan. नकारात्मक अन्न व परिणाम. आपल्या घरात आपण अनेकदा बघतो, स्वयंपाक करताना आई, स्त्रिया किंवा घरातील सदस्य गॉसिप्स करताय, तक्रारी करताय, चिडचिडेपणा, मनात नकारात्मकता आहे. हा असाच आहे, ती तशीच आहे, हे अन्न असं का, सासू अशी, मुलं अशी, यासारख्या विचारांमध्ये जर जेवण बनवलं तर त्या अन्नात तीच नकारात्मक ऊर्जा जाते आणि जेव्हा आपण ते अन्न खातो तेव्हा ती नकारात्मकता आपल्या मनावर व शरीरावर परिणाम करते. यामुळेच पचन बिघडणे, चिडचिड, अस्वस्थता, आंबट ढेकर, गॅसेस आणि दीर्घकालीन आजार आणि इतर गंभीर आजारसुद्धा होऊ शकतात. तर यासाठी तुमचा सकारात्मक दृष्टिकोन व माइंडफुल कुकिंग महत्त्वाचे आहे. ज्यासाठी सोपा उपाय आहे, जेवण बनवताना नेहमी प्रसन्न मनाने, शांततेने आणि कृतज्ञतेच्या भावनेने स्वयंपाक करावा. भारतीय संस्कृतीत आपण स्वयंपाक घरात देवाचा सन्मान करतो, अन्नाला अन्नपूर्णा म्हणतो, कारण अन्न हे फक्त कॅलरीज नसून ती एक शरीरात आणि मनासाठी ऊर्जा आहे. जर आपण स्वयंपाक करताना सकारात्मक भावना ठेवल्या, हे अन्न माझ्या कुटुंबाला आरोग्य देणार आहे, स्वस्थ ठेवणार आहे, तर हे अन्न माझ्या मुलाच्या वाढीसाठी पोषक ठरणार आहे, तर त्या अन्नात चांगली ऊर्जा मिसळते आणि त्याचा थेट परिणाम खाणाऱ्याच्या मनावर आणि शरीरावर होतो. माइंडफुल ईटिंग म्हणजे काय? तर फक्त अन्न शिजवताना नाही, तर जेवताना देखील माइंडफुल ईटिंग खूप महत्त्वाची आहे. माइंडफुल ईटिंग म्हणजेच जेवण करताना मोबाईल, TV, गप्पा यामध्ये न गुंतता पूर्णतः लक्ष केंद्रित अन्नावर करावं. अन्नाच्या चवीकडे, सुगंधाकडे, रंगाकडे लक्ष देणं. अन्न ग्रहण करताना पंचज्ञानेंद्रियाद्वारे ग्रहण करायचं. जेवण करत असताना घास हळूहळू नीट चावून खाणं. अन्नाबद्दल कृतज्ञता भावना विचार करून धान्य, भाज्या हे आपल्या निसर्गाने आपल्या शरीरासाठी दिले असा दृष्टिकोन ठेवून जर अन्न खाल्लं तर ते चांगल्या प्रमाणे पचेल. त्याने शरीराचं आणि मनाचं दोन्हींचं पोषण होईल. त्यामुळे अपचन, गॅसेस, पोटफुगी कमी होऊ शकते. जास्त खाणं आपोआपच कमी होतं आणि टाळलं जातं. अन्न पचायला सोपं जातं, मन प्रसन्न राहतं, ताणतणाव कमी होतात आणि दीर्घकाळात तुम्हाला जी स्थूलता, डायबिटीज, हायपर ॲसिडिटी यांसारख्या अनेक लाईफस्टाईल डिसऑर्डर यांपासून सुद्धा बचाव व्हायला मदत नक्कीच होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा, जसं अन्न तसं मन आणि जसं मन तसं आरोग्य. अन्न नेहमी सकारात्मक मनाने बनवा आणि सकारात्मक मनाने माइंडफुल पद्धतीने खा. जर तुम्हाला पचनासंबंधी काही इतर त्रास असेल, ॲसिडिटी, गॅसेस, कॉन्स्टिपेशन किंवा जीवनशैलीशी निगडीत काही जुनाट आजार असतील, तर त्यावर सुरक्षित आणि नैसर्गिक उपाय आयुर्वेदामध्ये नक्कीच उपलब्ध आहेत. मी DrYogeshChavan, MD Ayurveda, गेल्या 13 वर्षापासून नाशिकमध्ये रुग्णांना सेवा देतो आहे. आपल्या आरोग्यासाठी मी Ayushman Bhava Ayurveda Panchakarma clinic, Nashik येथे कार्यरत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.